आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची पिंगळवाडे येथे सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे नियोजित दौऱ्यानुसार नंदुरबारकडे शासकीय कामासाठी जात असताना विविध गावांना सदिच्छा भेटी दिल्या. त्यात पिंगळवाडे गावात सुद्धा त्यांनी सदिच्छा भेट दिली. माणिकराव कोकाटे यांनी पिंगळवाडे येथील जय मल्हार फार्मला सदिच्छा भेट दिली. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कृष्णा भांबरे, प्रगतशील शेतकरी केदा भांबरे, राकेश देवरे, माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन पगार, बाजीराव भांबरे, कृष्णा भांबरे, रवींद्र भांबरे, नितीन भांबरे तसेच बागलाण तालुक्यातील विविध गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे जयमल्हार फार्म येथे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आले. तसेच काही बागलाण तालुक्यातील कृषी संबंधित अडचणींबाबत लेखी निवेदन दिले. या निवेदनात बागलाण तालुक्यातील संपूर्ण गावांना पोखरा योजनेअंतर्गत लाभ मिळावा, द्राक्ष बागांना क्रॉप कव्हरसाठी शासनाने भरघोस असे अनुदानाची व्यवस्था करावी, कांदा हे जीवनावश्यक वस्तूंमध्ये वगळण्यात यावे, कृषी उत्पन्न बाजार समिती यांना परिपूर्ण परवाने देण्यात यावे, अशा आशयाचे 4 निवेदन देण्यात आले. याबाबत कृषी मंत्री यांनी स्थानिक लोकांना आलेल्या निवेदनाचे उत्तर म्हणून लवकरच बागलाण तालुक्यातील उर्वरित गावांना पोखरा योजनेअंतर्गत लाभ देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. अर्ली द्राक्षांच्या क्रॉप कव्हरसाठी अनुदानाची व्यवस्था शासनाकडून केली जाईल. तसेच कांदा जीवनावश्यक वस्तूंमध्ये वगळण्यासाठी केंद्रात याबाबत प्रश्न मांडावे लागतील व त्यासाठी मी प्रयत्नशील असेल असे आश्वासन दिले. यावेळी नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळ तसेच कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी मंत्री यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य मंडळ, पिंगळवाडे येथील ग्रामपंचायत माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातील तरुण मंडळ आदी नागरिक उपस्थित होते. सटाणा, विरगाव, निताणे, करंजाड, पिंगळवाडे, ताहाराबाद, मुंगसे इत्यादी गावातून नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
परंतु नाशिक जिल्हा हा क्रांतिकारक जिल्हा आहे.
बोलू नका, शांत राहा.
आणि त्यातल्या त्यात हे गाव जिथं आपण बोलतो त्या गावात शेतकरी पहिल्या आंदोलनाचा हुतात्मा झालेला आहे.
अच्छा.
हा, भागाजी बागुल म्हणून.
शेतकरी
आंदोलनामध्ये 13 फाट्यावर ही नोंद देश पातळीवर झालेली आहे. त्या सगळ्यातून PS Goyal साहेब आता महाराष्ट्रातून, मुंबईतून निवडून गेले.
नाशिक जिल्ह्यातल्या काही ठराविक म्हणजे ज्या ते अभ्यासू शेतकरी आहेत, असे PS Goyal साहेबांची तुमच्या नेतृत्वाखाली एक बैठक जर लावून घेतली आणि काही प्रश्न जर त्या ठिकाणी आपण सहानुभूती त्याचा विचार होईल तर त्या आणखी त्याला थोडी दिशा चांगली मिळेल.
बरोबर.
तुम्ही एक काम करा बापू, मी एक 4-5 शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यातून दिल्लीला घेऊन जातो,
बरोबर.
हो हो.
त्यांची एक बैठक लावतो. त्या बैठकीमध्ये तुम्हाला बोलायला संधी देतो, मी पण तुमची बाजू मांडतो.
येस.
मी राज्य सरकारचे कृषी खात्याचे सचिव अधिकारी त्यांना पण तिथे बोलवतो. एक 2-3 दिवस मी त्यांची वेळ घेऊन आणि बैठक लावतो.
हो हो.
आणि हा निर्णय जो काही होईल शेतकऱ्यांच्या संदर्भात हा काही महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही आहे, हा देशातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे.
नाही नाही, बरोबर. देशात.
त्यामुळे आपल्याला येणारे अनुभव, कटू अनुभव, गोड अनुभव, दोन्ही अनुभवाची आपल्याला शेअरिंग तिथं करावं लागेल. आणि कटू अनुभव भविष्यात शेतकऱ्यांना कसे येणार नाही, शेतकरी हा कसा स्थिर स्थावर होईल यासाठी काही निर्णय जे घ्यायचे आहेत ते आपण त्यांना घ्यायला भाग पडतो.
हो, ते
नाही साहेब, हे एकदम योग्य, हे एकदम योग्य.
ते दोन्ही पण
आता काही काही धार्मिकीकरणामुळे आता बांगलादेशने भारताच्या कांद्यावर आयात शुल्क लावण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे नाही केलाच, त्याच्यामुळे बाजारपेठा पडतायत साहेब.
तुम्ही ते
आणि जेव्हा उन्हाळी सावध झालेलं बरं, म्हणजे तुमच्या माध्यमातून चांगला कृषी मंत्री भेटला, हे आम्ही नाशिक जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नशीब समजतो साहेब. आणि हो, खरंच भाग्य समजतो साहेब.
भाग्य भाग्य.
आणि हा वेळ निघून जाण्याच्या अगोदर आता निर्णय घेतले गेले तर बरं होईल.
नाही नाही आता घेतोय, महाराष्ट्रभर फिरतोय
Yes sir.
फिरवतोय.
मी. काल परभणीला होतो आम्ही परवा, आता मी 5 तारखेला अकोल्याला आहे,
परभणीला होता, परभणी कृषी
बरोबर.
त्याच्यानंतर मी कोकणामध्ये दापोली कोकणात जाणार आहे.
दापोलीला आहे,
मी नागपूरच्या रिजनमध्ये, पश्चिम महाराष्ट्र हे सगळीकडे जाऊन आणि शेतकऱ्याची अडचण समजून घेतो.
राहुरी पण आहे.
कारण क्रॉप पॅटर्न आपल्याकडे ठरलेला आहे.
बरोबर.
आपल्याकडे डाळिंब आहे, आपल्याकडे कांदे आहेत, आपल्याकडे ऊस आहे, आपल्याकडे द्राक्षे आहे, आपल्याकडे हां, पण आपल्याकडे मिलेट्स नाही आहे.
Correct correct. Yes, correct.
तिकडं जे त्या बार कापूस कमी आहे आपल्याकडं.
एकदम
कापूस विदर्भामध्ये जास्त आहे, सोयाबीन विदर्भामध्ये जास्त आहे, मराठवाड्यामध्ये सोयाबीन आहे. त्यामुळे या सगळ्या क्रॉप पॅटर्नमध्ये येणाऱ्या अडीअडचणी, तूर आहे समजा, आपल्याकडे तूर नाही आहे, तर काही म्हणजे जवळपास 100-125 उत्पादन आहे शेतीमधली, तर त्याच्यामध्ये कोणत्या ठिकाणी कोणते उत्पादन घ्यायचं हे आता AI technique आलेलं आहे नवीन.
बरोबर. बरोबर.
AI टेक्निकमध्ये माती परीक्षण झाल्यानंतर त्याच्यात काय कमतरता आहे, काय टाकलं तर काय होईल, कम्प्युटराईजमध्ये इमिजिएटली.
Yes sir. Yes sir.
म्हणजे आम्ही KVKला याला पाहिलं, बारामतीला झाड लावलं त्यांनी, झाड लावून त्याला AIचं एक इन्स्ट्रुमेंट लावलेलं खाली जमिनीमध्ये, आणि त्यांनी त्या क्लिकवर दाखवलं आम्हाला हे अमोनिया एवढं आहे, फॉस्फेट एवढं आहे,
Yes.
NPK
nitrogen एवढं आहे, एवढं आहे. आता नायट्रोजन याच्यामध्ये कमी पडतंय, तर मग त्यांनी सांगितलं हे एक चमचा तुम्ही त्यात टाका.
एवढं द्या.
हे टाकलं की 5व्या मिनिटामध्ये नायट्रोजनची लेवल लगेच वरती येऊन जाते,
अरे बापरे, अरे बापरे.
नाही नाही
5व्याच मिनिटात लगेच कॉम्प्युटरवरती दिसतं आपल्याला
नाही नाही साहेब, त्यांना हे सांगा ना, त्यावेळेस एक ड्रोन येतं, रोग आहे कोणत्या कोपऱ्यात, आणि नंतर दुसरं ड्रोन जातं, तिथं
बरोबर.
आणि औषध मारून
स्प्रे मारून येतं.
अरे बापरे,
अशी टेक्निक आता निघालेली आहे.
म्हणजे इतकी कुठं टेक्नॉलॉजी गेलेली.
इफिशियन्सी लगेच क्लिअर होते बस असेल.
आणि
आता तुमचे लोक कांद्यामध्ये जाऊन ठिकाणी स्प्रे करतात, त्याला लेबर जास्त लागतात, त्याला खर्च जास्त होतो.
हो, फवारणी करणे कांद्यावर, बरोबर. हो.
त्यापेक्षा ड्रोन सिस्टीमला ना
ड्रोनला एकदम पटकन होतं.
नाही साहेब, ते आहे, पण ड्रोनला अनुदान त्या तुलनेत आम्हाला दिलं गेलं नाही ना सर.
तुमच्या देतो ना आम्ही अनुदान देतो.
येस सर, मग ती
तुम्ही जर म्हणाल तर मार्केट कमिटी जर सांगणार असेल मार्केट कमिटीला देतो.
या
येस सर.
महिला बचत गट असेल तर महिला बचत गटाला देतो.
महिलांना द्या प्राधान्य.
एका गावामध्ये एक ड्रोन मिळाला पाहिजे.
हा.
मी आता सध्याच्या घडीला 3-4 गाव मिळून एक ड्रोन देऊ आपण, की जेणेकरून काय 5-10 मिनिटामध्ये तो एक एकर फवारणी करतो.
Yes.
18 एकरला 4 तास लागतात साहेब.